नगरविकास खात्याच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर आणि म्हाडाचे उपाध्यक्ष मिलिंद म्हैसकर यांचा मुलगा मन्मथ याने इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केलेली आहे. तो 22 वर्षांचा होता. आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. मन्मथ म्हैसकर आपल्या आई-वडिलांसह मरीन लाईन्सवरील ब्लू हेवन इमारतीमध्ये राहत होता. आज सकाळी आपल्या मित्रांना भेटण्यासाठी तो घराबाहेर पडला. त्यानंतर काहीच वेळात या परिसरातील दरिया महल इमारतीवरून एक युवक खाली पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी मन्मथला रुग्णालयात दाखल केलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास अत्यंत शोकाकुल वातावरणात चंदनवाडी स्मशानभूमीत त्याच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्रिमंडळातील इतर सदस्य हजर होते.
वरिष्ठ IAS अधिकारी मिलिंद म्हैसकर आणि मनीषा म्हैसकरच्या मुलाने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. घटना मालबार हिलमध्ये नेपेन्सी रोडचा या दर्या महलची आहे. दर्या महलच्या टेरेसवरून उडी मारून 18 वर्षाचे मन्मथ म्हैसकरने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. घटना सकाळी 7:30 वाजताची आहे. आज सकाळी 7 वाजता मन्मथ म्हैसकर आपल्या मरीन ड्राईव्हच्या घरातून बाहेर निघाला. घरात त्याने सांगितलं तो मित्राकडे जात आहे आणि 7:30 वाजता तो या दर्या महलचा टेरेसवर पोहोचला आणि इथे उडी मारून त्याने आत्महत्या केली. याची सूचना मालबार पोलीस स्टेशनला देण्यात आली. मालबार पोलीस स्टेशनने ज्या परिस्थितीत शव पाहिला यामध्ये संशय व्यक्त केला जात आहे, म्हणून पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी जे मृतदेह आहे तो जे जे रुग्णालयात पाठवलेला आहे. हा आत्महत्या आहे, हत्या आहे किंवा कोणता कटकारस्थान आहे का यासाठी पोलीस अजून चौकशी आणि तपासणी करत आहे. पोलीस काही लोकांना ताब्यात घेऊन त्यांचे स्टेटमेंट घेत आहे. यामध्ये जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांचे स्टेटमेंट घेतले जात आहे. जे मन्मथचे मित्र आहे त्यांचे स्टेटमेंट घेत आहे. मन्मथ म्हैसकर हा शिक्षण घेत होता, पुण्यात राहत होता. काही दिवसापूर्वी तो मुंबईत आला होता. सध्या पोलीस अजून चौकशी आणि तपासणी करत आहे. यामागे कोणता कटकारस्थान आहे का, कोणती साजिश आहे का किंवा हादसा आहे का यासाठी पोलीस अजूनही तपासणी आणि चौकशी करत आहे. मृत्युंजय सिंग, ABP Majha, Mumbai.